नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात कोल्हापूरचा लाडका डी पी फेम धनंजय पवार स्पर्धक म्हणून सहभागी झाला आहे. धनंजय हा प्रसिद्ध रील स्टार आहे. घरी आई आणि बायकोच्या आदेशाबाहेर न जाणारा धनंजय पवार सध्या बिग बॉसचे आदेश ऐकत आहे. तर आज आपण धनंजय पवार यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे त्याची पत्नी व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, धनंजय पवार हे विवाहित असून त्यांच्या पत्नीचे नाव कल्याणी पवार असे आहे. कल्याणी व धनंजय यांना दोन गोंडस मुले देखील आहेत. कल्याणी पवार या साड्यांचा व्यवसाय करतात. आईसाहेब वस्त्रम असे कल्याणीच्या साड्यांच्या ब्रँडचे नाव आहे. कल्याणी सोशल मीडियावर सक्रिय असून चाहत्यांबरोबर ती नेहमीच रील्स व्हिडिओ शेअर करत असते. तर तुम्हाला धनंजय पवार आणि त्यांच्या पत्नीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.